एकदम असं स्ट्रेट चढाई आहे या रस्त्याची.
फक्त वर
घसरू नको, घसर का डायरेक्ट खाली, डायरेक्ट मौत का कुवा, खाईमध्ये डायरेक्ट सरळ.
डायरेक्ट मौत का कुवा, डायरेक्ट मौत का कुवा.
आपण जाऊ ह्याच्यात. नमस्कार मित्रांनो, माझं नाव महेश जाधव. आपल्यासोबत आहे आत्ता विठ्ठल आणि संग्राम. आज आम्ही चाललो आहे ढवळगडावर. तर बघू आपण ढवळगड आज. किल्ले ढवळगड जाण्यासाठी दोन मार्ग आहे. एक मार्ग आंबळे गावातून आणि दुसरा मार्ग हा डाळिंब गावातून. आत्ता आपण डाळिंब गावातून चाललो आहे. किल्ले ढवळगड हा समुद्रसपाटीपासून 864 मीटर उंचीवर आहे. हा किल्ला डोंगरी किल्ला म्हणून ओळखला जातो. हा किल्ला पुरंदरच्या डोंगर रांगेवर वसलेला आहे. डाळिंब गावातून ही पायवाट ढवळगडाकडे जाते. थोडीशी चढाची पायवाट आहे.
तर मित्रांनो पाहता तुम्ही हा म्हणजे इथून व्ह्यू खूप छान येतो. पावसाळ्याचा नजारा आहे हा, पण आपण आलो आता या टायमिंगला. हा रस्ता आहे खूप सुंदर. इथून असा धबधबा वाहतो खाली. खालून पहा, हे ब्रिज आहे ना ट्रेनचा, जेजुरी मार्ग हा. तर हे इथल्या इथून वरती येतो आपण ट्रॅक असं करत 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 इथून असं इथे येतो. तर इथून ह्या व्ह्यू पॉईंटवरनं छान नजारा दिसतो. इथून थांबल्यानंतर इथे एक धबधबा आहे, इथून खूप छान छान व्ह्यू इथून. ते रेल्वे ट्रॅक आहे ना, जे पलीकडचा तर बनत आहे, अलीकडचा जेजुरी मार्ग ट्रॅक आहे हा. पुण्यावरून जेजुरीला ट्रेन आहे, तर हा रेल ट्रॅक आहे आणि हाच इथून असा धबधबा येतो. पावसाळ्याच्या टायमिंगचा हा सीन आहे आणि हा रूट आहे इथला. बघण्यासारखं इथं बी. पुढं असं मंदिर काय आहे पाहूया आपण. मंदिर आहे पुढं दत्तांचं, असं वाटतंय मला, महादेवांचं किंवा दत्तांचं. असा रोड आहे इथला मित्रांनो, आणि असा दम लागतोय खूप. तर पहा वीर, तो आपला विठ्ठल.
गणपती बाप्पांचं असं मंदिर आहे इथं. MJ हा रस्ता आहे. चला दर्शनाला हा रस्ता आहे. हा रस्ता गणपती बाप्पांचं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. गणपती बाप्पा मोरया, आपले महादेव नंदी, असा नजारा आहे इथला. म्हणजे आपण आलोय तो रूट इकडून असा आलेला रूट आहे आपण.
मंदिराच्या उजव्या बाजूने हा रस्ता वर जातो. किल्ल्यावर जाण्यासाठी डाळिंब गावातून ही पायवाट आहे, तुम्ही बघू शकता. हे दोघांचं काय डिस्कशन चालू आहे काय माहीत नाही. एक म्हणते माहिती, एक म्हणते नाही माहिती. तर आपण बघू आता पुढे जाऊन.
ते पण आम्ही बोरं खाल्ली, पण बोराला बोरच नव्हती.
चढ खूपच आहे, वाटत नव्हतं एवढं चढ असेल, पण आहे.
चला चला, डेंजर चढ आहे, अजून चढायचं आपल्याला, वरती जायचंय. उन्हामुळे दिसा नाही एक तर वरचं काय. विठ्ठल, असा रस्ता आहे मित्रांनो हा. दम लागतोय लय.
असा रस्ता आहे हो, पाहू शकता तुम्ही. एकदम असा स्ट्रेट चढाई आहे या रस्त्याची. डेंजर आहे बाबा ट्रॅक, उंच नाही लय पण लय डेंजर चढायला.
डाळिंबे गावातून ट्रेकची सुरुवात त्या समोरचा आपण बघत आहे तो रेल्वेचा ब्रिज, तिथून सुरुवात होत आहे. तिथून पायवाट्याने ही तुम्हाला जी पायवाट दिसते त्या वाटेने सरळ पुढे आल्यावर त्या झाडांपाशी गणपती बाप्पांचं मंदिर आहे. तिथून राईट साईडला उजव्या बाजूस पायवाट आहे, त्या पायवाटेने आपण सरळ सरळ आत्ता ढवळगडाच्या वर आलो आहे. थोडं थांबलो आहे इथं आपण. हा वरती ढवळगड आहे. या वाटेने वर आल्यावर आपल्याला महादेवाचे मंदिर लागते. इथे गणपतीची मूर्ती आहे, गणपती बाप्पांची. इथं ढवळेश्वरांचं पिंड आहे महादेवांची. मंदिराच्या बाहेर एक तुटलेल्या अवस्थेत एक नंदीची मूर्ती आहे. एक हे पाण्याचे टाके आहेत. त्या पाण्याच्या टाकेला खाली एक पिलर आहे, तुम्ही बघू शकता तो पिलर. च्या डाव्या बाजूस अजून एक टाकी आहे पाण्याची, तुम्ही बघू शकता. ही टाकी, या टाकीत पाणी नाही आहे, कचरा झालेला आहे. ढवळेश्वरच्या मागच्या बाजूस अग्निकुंड आणि तुळस आहे आणि नंदी आहे. हे गणपतीचं मंदिर आहे. आपण जाऊ ह्याच्यात.
किल्ले ढवळगड ह्या आपण ज्या पायऱ्या बघत आहे आता सध्याच्या, ह्या हे नवीन बांधकाम आहे. हे पुरातत्व विभागाकडून केलेलं बांधकाम आहे. थोडं पुढे गेलं आपल्याला हे हनुमानाचं मंदिर दिसत आहे. या हनुमानाच्या मूर्तीचे कोरीवकाम एकाच दगडावर दोन्ही बाजूने करण्यात आलं आहे. तुम्ही बघू शकता, दोन्ही साईडने ही मूर्ती कोरलेली आहे. ढवळगडावर हा एकमेव बुरुज कोरलेला आहे बघण्यासारखा. आंबेगावातून हा ट्रेक खूपच सोपा आहे. गाडी हे पायऱ्याच्या पायथ्यापाशी येते. इथून ह्या पायऱ्या आहेत गडावर जाण्यासाठी. ढवळगडावरील गणपतीचे मंदिर, गणपतीच्या मंदिरासमोर हा ढवळगडाचा महादरवाजा. ढवळगडावर असलेला हा एकमेव बुरुज आणि हा महादरवाजा आहे ढवळगडाचा. इकडे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे.
तर तुम्ही हे महादेवाचं मंदिर आहे. एमजेने दाखवला. इथून असं खाली रोड ट्रॅक येतो, तिथून पलीकडं दर्शन घेऊन ह्या साईडला श्री छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. खूप सुंदर स्मारक आहे. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं हे स्मारक आहे. एमजे टाकलंय खूप इथं बसलाय, हे पाहू शकता तुम्ही.
आजचं वातावरण चांगलं नाही आहे, त्यामुळे आपल्याला आजूबाजूचा परिसर दिसत नाही आहे. ढवळगडावरून पुरंदर, वज्रगड आणि मल्हारगड आणि भुलेश्वर हे स्थान दिसतात. पूर्वी इतिहासात ह्या गडाचा वापर ह्या आजूबाजूच्या परिसरावर नजर ठेवण्यासाठी होता.
रस्ता तर पलीकडनं आहे उतरायचा इकडल्या साईडनी, आम्ही उतरत आहे इकडल्या साईडनी. रस्ता तर नाही हा उतरायचा, पण इकडनं उतरतोय माझ्या येण्यासाठी. हे पहा बघा, विठ्ठल उतरलेला आहे. कसा उतरतोय बघा. ह्यो जागा नाही, तिकडनं रस्ता नाही, तिकडनं आणलंय आणि रस्ता इकडं होता का.
रस्ता इकडला होता ना, आम्हाला म्हणला ट्रॅक लय भारी, चला.
चला असं करतोय ह्यो.
फसवतोय तू खायचं.
<laughs> पडलं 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 गबदुल्या.
<laughs>
तसंच तो तिथून आहे ना असा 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 असं ये असं इथे येईन.
हा जातो येत असं ते खाली बघा की सस्याचं बारीक बारीक रोड बनवलेलं आहे.
सशाचा बारीक रोड आहे बघ. ये घसरू नको, घसर का डायरेक्ट खाली, डायरेक्ट मोत का कोवा खाईमध्ये डायरेक्ट सरळ.
ते वरती नाही नाही, डायरेक्ट मोत का कुवा.
म्हणजे हा नवीन रेल ट्रॅक, तो ढवळेश्वर महादेवाचं मंदिर, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र श्री छत्रपती संभाजी महाराज त्यांचं चांगलं एक स्मारक आहे, ते पहा तुम्ही, एक मस्त आहे. आणि हा नवीन ट्रॅक, इथं पावसाळ्यात आल्यानंतर खूप असं मस्त वातावरण असणार आहे. तर या आवश्यक भेट द्या. आमचा ब्लॉग इथे संपला आहे. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, MJला सपोर्ट करा. बाय.